तर बघा विद्यार्थी मित्रांनो, self path learning session number ट्वेंटीचा आता आपण स्टार्ट करतो आहे. ते प्रोसीड करायचं, प्रोसीड केल्यानंतर स्टार्ट करायचं. तर पहिला क्वेश्चन आहे, मायक्रोसॉफ्ट वर्डमधील पूर्व डिझाईन केलेले नोट टेकिंग टेम्पलेट तुम्ही सामान्यतः कुठे शोधू शकता आणि त्यात ॲक्सेस करू शकता? तर याचा आन्सर आहे go to the office dot com, search for note taking template. तर ऑफिस डॉट कॉम ही वेबसाईट ओपन करून आपल्याला ते शोधावं लागते. त्यानंतरमध्ये आहे सेकंड क्वेश्चन, मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये नोट टेकिंग टेम्पलेट्स वापरण्याचा फायदा काय आहे? तर याचा आन्सर आहे, यात अनेक फॉर्मॅटिंग पर्याय आहेत, यामध्ये अनेक फॉर्मॅटिंग पर्याय असतात. त्यानंतर तिसरा क्वेश्चन आहे, वर्ड थ्री सिक्स्टी फाईव्हमध्ये डिझायनर टॅबची भूमिका काय आहे? तर वर्ड थ्री सिक्स्टी फाईव्हमध्ये डिझायनर टॅबची जी भूमिका असते ती कंटेंट यासाठी फॉर्मॅटेड थीम क्विकली अप्लाय करता येते, हे याचा आन्सर आहे. त्यानंतर चौथा क्वेश्चन आहे, चौथा क्वेश्चन, मायक्रोसॉफ्ट वर्डमधील इन्व्हिटेशन टेम्पलेट्स फॉन्टचा आकार ॲडजस्ट करण्यासाठी टॅबवरील बॉक्स शोधा. तर याचा आन्सर आहे फॉन्ट साईज होम. तर होम टॅबमध्ये फॉन्ट साईज हा बॉक्स असतो, तिथून आपल्याला ते ॲडजस्ट करता येते. त्यानंतर पाचवा क्वेश्चन आहे, तुम्ही नुकतेच मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये इन्व्हिटेशन कार्ड टेम्पलेट डिझाईन करणे पूर्ण केले आहे. ही टेम्पलेट पी डी एफ म्हणून सेव्ह करण्याची योग्य पद्धत कोणती आहे? तर याची योग्य पद्धत जी आहे ते go to the file tab, save as and download as P D F ही याची योग्य पद्धत आहे, फोर नंबर. तर अशा पद्धतीने आपलं सेल्फ पाथ लर्निंग या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. तर आता आपण बघूया नॉलेज चेक. तर नॉलेज चेक स्टार्ट एक्झाम करायचा आहे आपल्याला, नेक्स्ट करायचं आहे. तर बघा, पहिला क्वेश्चन आहे नॉलेज चेकचा, पॉडी पुढीलपैकी कोणता पर्याय निमंत्रण पत्रिका डिस्प्ले करतो? तर यामध्ये आपल्याला निमंत्रण पत्रिका बघायची बघावी लागते. तर हे आपण ओपन करून पाहायचे, जसं कोणत्या याच्यात रेझ्युम बायोडाटा असते. आता याच्यामध्ये बघा, हे इन्व्हिटेशन कार्ड आहे, इन्व्हायटेड म्हणजे निमंत्रण पत्रिका आहे. तर हे याचा आन्सर आहे थर्ड नंबरचं. त्यानंतरमध्ये सेकंड क्वेश्चन आहे, ऑनलाईन मोडमध्ये सिलेक्ट केलेली टेम्पलेट एडिट करण्याकरता पुढीलपैकी कोणत्या पर्यायावर तुम्ही क्लिक कराल? तर एडिट करण्याकरता आपण ओपन इन ब्राउझर नाही, झीप फाईल, झीप फाईल हे ऑप्शन आपण निवडत असतो एडिट करण्याकरिता.
त्यानंतरमध्ये open in browser, open in browser हे ऑप्शन त्यामध्ये आपण निवडत असतो. तिसरा क्वेश्चन आहे, मेनू बारवरील ही टॅब तुम्हाला एखाद्या टेक्स्टची फॉन्ट साईज बदलण्याकरता उपयोगी पडते. तर याचा आन्सर आहे होम टॅब. होम टॅब ही फॉन्ट साईज बदलण्याकरता उपयोगी पडत असते. त्यानंतर चौथा क्वेश्चन आहे, पुढीलपैकी कोणती टूल्स किंवा वेबसाईट्स वापरून तुम्ही निमंत्रण पत्रिका डिझाईन करू शकता? तर निमंत्रण पत्रिका डिझाईन करण्याकरता आपल्याला मायक्रोसॉफ्ट वर्ड, कॅनव्हा किंवा ग्रीटिंग्स लँड डॉट कॉम यावरून आपल्याला करता येते. त्यानंतर बघा पाचवा क्वेश्चन आहे, मायक्रोसॉफ्ट वर्डमधील ऑनलाईन व्हर्जनमध्ये तुम्ही एक निमंत्रण पत्रिका तयार केली आहे आणि ती पी डी एफ फाईलमध्ये तुम्ही रूपांतरित करू शकता. त्यासाठी फाईल मेनू व सेव्ह ॲज ऑप्शन खाली तुम्ही पर्याय सिलेक्ट कराल. तर पाचवा क्वेश्चन जो आहे त्याचा आन्सर आहे download as P D F. तर आपण सेव्ह ॲज या पर्यायावर सिलेक्ट करू, download as P D F. त्यानंतर सहावा क्वेश्चन आहे, ग्रेडअप ॲपमधील कोणते विशिष्ट फीचर्स युजर्सना परीक्षेच्या परिस्थितीचे अनुकरण करण्यास मदत करते? तर यामध्ये आहे live mark test with a timer हे याचा आन्सर आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर सेवन आहे, एकदा तुम्ही ग्रेडअप स्कूल ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्ही कोणत्या स्टेप्स उचलल्या पाहिजेत? तर यामध्ये जे आहे तुमचा वर्ग निवडा आणि गुगल अकाउंटने साइन इन करा. हे फर्स्ट याचा आन्सर आहे. तुमचा क्लास आणि गुगल अकाउंट ह्याची आवश्यकता असते. आठवा क्वेश्चन आहे, ग्रेडअप ॲपमधील कॅमेऱ्यावर क्लिक केल्याने तुम्हाला प्रश्नाचे फोटो घेता येतात. तर याचा आन्सर आहे बरोबर. क्वेश्चन बरोबर आहे. नववा क्वेश्चन आहे, क्वेरा डॉट कॉमचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचा मुख्य उद्देश आहे question and answer platform. Question and answer platform हा याचा मुख्य उद्देश आहे. दहावा क्वेश्चन आहे, तुम्ही क्वेरावर प्रश्न कसा पोस्ट करू शकता? तर याचा पोस्ट करण्याकरता आपल्याला विचारा किंवा शोधा क्वेरा या नेव्हिगेट करा, नंतर आस्क क्वेश्चन यावर क्लिक करा. तर त्या ठिकाणी आस्क क्वेश्चनची बटन राहते, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं end exam knowledge check complete झालेला आहे. इथे एंड एक्झाम लिहायचं आहे, कन्फर्म करायचं आहे, ओके करायचं आहे. तर आपलं नॉलेज चेक या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, do it your self आता आपण स्टार्ट करतो आहे. इथे या ठिकाणी क्लिक करायचं आपल्याला, त्यानंतर स्टार्ट करायचं आहे. स्टार्ट केल्यानंतर आता आपली एक्झाम या ठिकाणी स्टार्ट होणार. Do it your self यामध्ये टोटल दहा क्वेश्चन्स आहेत. पहिला क्वेश्चन आहे, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये टेक्स्ट बॉक्स ड्रॉ करा, त्यामध्ये रिया यादव टेक्स्ट एंटर करण्यासाठी इन्सर्ट टेक्स्ट बॉक्स याचा वापर करा. तर बघा स्टार्ट एक्झाम करायचं आहे. स्टार्ट एक्झाम केल्यानंतर आपला क्वेश्चन चालू होईल.
हां, आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक टेक्स्ट बॉक्स घ्यायचा आहे. इन्सर्टमध्ये जायचं आहे, टेक्स्ट बॉक्स घ्यायचा आहे आणि यामध्ये फर्स्टवाला टेक्स्ट बॉक्स घ्यायचा आहे आणि यामध्ये रिया यादव असं आपल्याला इथे लिहायचं आहे. रिया यादव, वाय कॅपिटल लिहायचं आहे आपल्याला आणि यादवचं स्पेलिंग आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर क्वेश्चनला सबमिट करायचं आहे. सेकंड क्वेश्चन आहे, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये ऑस्टिन फुटर इन्सर्ट करण्यासाठी insert tab header and footer ग्रुपमधून फुटरचा वापर करा. तर आपल्याला यामध्ये ऑस्टिन फुटर घ्यायचा आहे. तर इन्सर्ट टॅबमध्ये जायचं आपल्याला. इन्सर्ट टॅबमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे हेडर फुटर असते, इथून आपल्याला फुटर घ्यायचा आहे आणि फुटरमध्ये ऑस्टिन फुटर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला क्वेश्चन सबमिट करायचा आहे. थर्ड क्वेश्चन आहे आपला, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये फुटर एडिट करा. त्याच्यामध्ये Kamal motor sales private limited हे टेक्स्ट एंटर करण्यासाठी insert header and footer edit फुटरचा वापर करा. तर बघा, एडिट फुटरचा वापर करून आपल्याला ते टेक्स्ट लिहायचं आहे. तर आपल्याला जायचं आहे इन्सर्टमध्ये, त्यानंतरमध्ये जायचं आहे फुटर आणि फुटरमध्ये तुम्हाला एडिट फुटर नावाचं ऑप्शन मिळेल. आता इथे तुम्हाला लिहायचं आहे जे आपल्याला क्वेश्चनमध्ये सांगितलेलं आहे त्या पद्धतीने Kamal motor Kamal motor sales sales private limited. तर या पद्धतीने आपल्याला टाईप करायचं आहे. त्यानंतर क्लोज करायचं हेडर फुटर आणि सबमिट करायचं. त्यानंतर चौथा क्वेश्चन बघा, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये तुमच्या डेस्कटॉपवर उपलब्ध असलेले कोणतेही पिक्चर इन्सर्ट करण्यासाठी इन्सर्ट पिक्चर याचा वापर करा. तर आपल्याला क्वेश्चन स्टार्ट करायचा आहे. स्टार्ट केल्यानंतर सांगितल्याप्रमाणे इन्सर्टमध्ये जायचं आहे, पिक्चर्समध्ये जायचं आहे आणि यामध्ये डेस्कटॉपवर उपलब्ध असलेले, तर आपण डेस्कटॉपवरून एखादं चित्र आपल्याला घेता येईल. जर आपल्या डेस्कटॉपवर हे चित्र आहे एक, हे चित्र सिलेक्ट करायचं आणि इन्सर्ट करायचं आहे आणि इन्सर्ट केल्यानंतर सबमिट करायचं आहे. बघा, चौथा क्वेश्चन झालेला. पाचवा क्वेश्चन आहे, दिलेल्या फीडबॅक फॉर्मचे शीर्षलेख संपादित करा. इन्सर्ट पिक्चर वापरून फॉर्मच्या शीर्षकाच्या डावीकडे जेवण सेटअपची प्रतिमा घाला.
तर बघा, <clears throat> दिलेल्या फीडबॅक फॉर्मचे शीर्षलेख संपादित करा, म्हणजे इन्सर्ट पिक्चर वापरून फॉर्मच्या डावीकडे, आता या फॉर्मच्या डावीकडे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला प्लेट अँड चमचे असे आपल्याला पिक्चर इन्सर्ट करायचे आहे. तर इन्सर्टमध्ये जायचं आहे आणि यामध्ये आपल्याला पिक्चर्स पिक्चर्सवर जायचं आहे आणि पिक्चर्समध्ये आपल्याला एक चित्र आपल्याला यामध्ये इन्सर्ट करायचं आहे. ते नेटवरून घेऊन किंवा डायरेक्टली तुम्ही इथे जे चित्र आहे त्यातलं एक चित्र सिलेक्ट करून इन्सर्ट करायचं आणि सबमिट करायचं. क्वेश्चन तुमचा होऊन जाईल. क्वेश्चन नंबर सिक्स आहे, <clears throat> दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये नवीन टेक्स्ट कलर ॲड करण्यासाठी पहिला पॅरेग्राफ सिलेक्ट करा, नंतर होम टॅबवर क्लिक करा, टेक्स्ट कलरवर क्लिक करा, नंतर मोर कलरवर क्लिक करा, कोणताही कलर सिलेक्ट करा आणि ओके क्लिक करा. तर बघा, क्वेश्चनमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला नवीन टेक्स्ट कलर पहिला पॅरेग्राफ सिलेक्ट करायचा आहे. आपल्याला फर्स्ट पॅरेग्राफ आपण सिलेक्ट करायचा आहे या ठिकाणी आणि त्यानंतर होम टॅबमध्ये टेक्स्ट कलर हे ऑप्शन घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये मोर कलर्स हे ऑप्शन घ्यायचं आहे आणि यामधून कुठलाही एक कलर घ्यायचा आहे आणि ओके करायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला क्वेश्चन सोडवायचा आहे. सबमिट. त्यानंतर क्वेश्चन नंबर सेवन आहे, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये नवीन टेम्पलेट तयार करण्यासाठी फाईल टॅबवर क्लिक करा, न्यू ऑप्शन सिलेक्ट करा, नंतर सर्च बॉक्समध्ये क्लिक करा, टेक नोट सर्च करा, नंतर क्रिएट ऑप्शनवर क्लिक करा. तर बघा, नवीन टेम्पलेट तयार करण्याकरता आपल्याला न्यू ऑप्शन फाईल टॅबमध्ये न्यू ऑप्शन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये सर्च बॉक्समध्ये टेक नोट्स या पद्धतीने आपल्याला सर्च करायचं आहे. T A K E N O T E S take notes असं आपल्याला या ठिकाणी सर्च करायचं आहे आणि सर्च केल्यानंतर आपल्याला पहिल्या याच्यावर क्लिक करून किंवा थर्ड याच्यावर थर्ड याच्यावर क्लिक करून तुम्हाला क्रिएट करायचं आहे. क्रिएट केलं की तुमचा क्वेश्चन होऊन जाईल. क्वेश्चन नंबर एट आहे, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये पॅरेग्राफ ऐकण्यासाठी रिव्ह्यू टॅबवर जा, नंतर स्पीच ग्रुपमधील रीड लाऊड ऑप्शनवर क्लिक करा. तर रिव्ह्यू टॅबवर जायचं आहे आपल्याला, त्यामध्ये स्पीच ग्रुप आहे या ठिकाणी, तर इथे रीड अलाउड हे ऑप्शन आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
Mountains. Mountains, with their majestic peaks and rugged terrain, stand as towering symbols of nature's grandeur and endurance.
तर यावर क्लिक केल्यानंतर आपला question complete झालेला आहे.
These colossal.
त्यानंतर क्वेश्चन नंबर नाईन, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये इंक किंवा मार्किंग हाईड करण्यासाठी रिव्ह्यू टॅबवर क्लिक करा. त्यानंतर इंक ग्रुपमध्ये इंक ऑप्शन सिलेक्ट करा. तर आपल्याला रिव्ह्यू टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इंक ग्रुपमध्ये आपल्याला इथे बघा सर्वात शेवटी इंक ग्रुप आहे, इथे हाईड इंक नावाचा ऑप्शन आहे. हाईड इंक या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर यावर एकदा क्लिक करायचं आणि क्वेश्चन सबमिट करायचं. त्यानंतर क्वेश्चन नंबर टेन आहे, दिलेल्या डॉक्युमेंटमधील ईमेल पाठवण्यासाठी मेलिंग टॅबवर जा. ईमेल पाठवण्यासाठी मेलिंग टॅबवर जा, finish and merge option select करा आणि सेंड ईमेल मेसेजवर क्लिक करा. एक डायलॉग बॉक्स दिसेल, ईमेल पाठवण्यासाठी आवश्यक फील्ड भरा. तर इथे बघा, हां, तर या टाईपचा तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळेल. तर यामध्ये आपल्याला मेलिंगवर जायचं आहे. मेलिंगवर गेल्यानंतर फिनिश मेल मर्ज या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ऑप्शनवर क्लिक करण्याआधी आपल्याला एक मेल मर्ज या ठिकाणी स्टार्ट करायचा आहे, step by step mail merge wizard. आणि त्यानंतरमध्ये आपल्याला इथे नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्टमध्ये एक सोर्स घ्यायचा आहे, नेक्स्ट करायचं आहे, पुन्हा नेक्स्ट करायचं आहे, ओके करायचं आहे, नेक्स्ट करायचं आहे, पुन्हा नेक्स्ट करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ओके करायचं आहे आणि फिनिश मर्ज यावर आपल्याला एकदा क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन सबमिट करायचा आहे. ओके, तर या पद्धतीने आपलं do it your सेल्फचे क्वेश्चन कंप्लीट झालेले आहे. त्यानंतर आपल्याला इथे एंड एक्झाम असं इथे टाईप करायचं आहे. एंड एक्झाम टाईप केल्यानंतर कन्फर्म करायचं आहे आणि ओके करायचं आहे. तर do it your self आपलं कंप्लीट झालेलं आहे. तर बघा, आता आपण बघूया simulation question. Simulation question start exam करायचा आहे. यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे, टेक्स्टचे स्वरूप बदलण्यासाठी किंवा वर्ड डॉक्युमेंटमधील स्पेसिफिक टेक्स्टवर अधिक भर देण्यासाठी फॉन्ट स्टाईल वापरल्या जातात, म्हणून फॉन्ट स्टाईल कॅलिस्टो एम टीमध्ये बदला आणि निवडलेल्या टेक्स्टचा फॉन्ट डार्क ब्ल्यूमध्ये बदला. तर असा या टाईपचा क्वेश्चन आहे. तर आपल्याला इथे जायचं आहे फॉन्टमध्ये आणि याच्यामध्ये कॅलिस्टो एम टी यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सांगितलेलं आहे फॉन्ट कलर, तर फॉन्ट कलर या ठिकाणून आपल्याला हा डार्क ब्ल्यू नावाचा फॉन्ट कलरवर क्लिक करायचा आहे.
फर्स्ट क्वेश्चन झालेला आहे. सेकंड क्वेश्चन, सेव्ह ॲजचा उद्देश नवीन फोल्डर तयार करणे, एक्झिस्टिंग असलेली फाईल नवीन ठिकाणी त्याच नावाने वेगळ्या टायटलसह सेव्ह करणे, म्हणून आपल्या डॉक्युमेंटचे नाव इन्व्हिटेशन कार्ड या नवीन नावाने रिनेम करा आणि सेव्ह करा म्हणते. तर स्टार्ट करायचं आहे आपल्याला, फाईलमध्ये जायचं आहे, सेव्ह ॲज करायचं आहे आणि इथे डेस्कटॉपवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे फाईल नेम यावर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर सेव्ह करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला क्वेश्चन झालेला आहे. तर आपलं हे सिम्युलेशनचे क्वेश्चन झालेले आहे. याला एंड एक्झाम करायचं आणि कन्फर्म करायचं. त्यानंतरमध्ये session completion test, session completion test आपल्याला स्टार्ट करायची आहे. नेक्स्ट करायचं. बघा, चार क्वेश्चन आहे यामध्ये. स्लॉट्स हे विशेष कार्ड्स किंवा सर्किट बोर्डसाठी कनेक्शन पॉईंट देतात, तर याचा आन्सर आहे बरोबर. त्यानंतर सेकंड क्वेश्चन आहे, डिस्क विशेष कार्ड्स किंवा सर्किट बोर्डसाठी कनेक्शन पॉईंट प्रदान करतात, तर हे चूक आहे, डिस्क नसते करत, त्यामुळे आन्सर चूक आहे. तिसरा क्वेश्चन आहे, मेन बोर्ड किंवा मदर बोर्ड याला असेही म्हणतात, तर याला सिस्टीम बोर्ड असे नाव आहे. मेन बोर्ड आणि मदर बोर्डला सिस्टीम बोर्ड असे म्हणतात. त्यानंतर चौथा क्वेश्चन आहे, मेन बोर्ड आणि मदर बोर्ड याला स्लॉट्स असेही म्हणतात, तर याला स्लॉट्स म्हणत नाही, त्यामुळे ह्या उत्तर का आहे चूक आहे. चूक यावर क्लिक करायचं. तर अशा पद्धतीने आपलं सेशन कंप्लीशन टेस्ट संपलेली आहे. इथे एंड एक्झाम लिहायचा आहे, कन्फर्म करायचा आहे आणि ओके करायचं आहे.